डिजिटल तंत्रज्ञान आणि अवकाश या विषयांवर भर देण्यात आला. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन मुंबईत सुरू आहे. पाहूया विधिमंडळाच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
म्हणून मगाशी मी जे पहिल्या उत्तरामध्ये सांगितलं, टप्पा एक वीस आणि टप्पा दोन एक्क्याऐंशी. टप्पा वीस मध्ये ज्या एक दोन ऑप्शन किंवा अधिकच्या मागण्या केलेल्या आहेत त्या विचारात घेतल्या तर ती व्यवहारार्थ बसत नाही, आणि दोन मध्ये ज्या एक्क्याऐंशी आल्या म्हणजे दुसऱ्या वेळी त्या सुद्धा घेतल्या तर ही व्यवहारार्थ तपास फिजिबल होत नाही. म्हणून पहिला आर्किटेक्ट पहिला जो आर्किटेक्ट होता त्याच्याऐवजी आता नव्यानं दुसरा आर्किटेक्ट आपण नेमलेला आहे, त्यांना तीन महिन्याची मुदत दिलेली आहे. आणि आर्किटेक्ट बरोबरच फिजिक फायनान्शियल कन्सल्टंट म्हणजे वित्तीय सल्लागार, एफ एस आय किती मिळणार, खर्च किती येणार, जी इतर जागा म्हाडाला उपलब्ध होईल विक्रीसाठी त्यातनं म्हाडाला किती उत्पन्न होणार, असे पर्याय एक दोन तीन ह्या सगळ्यांच्या बाबतीत स्वतंत्र म्हणजे टेक्निकली वेगळा रिपोर्ट आणि फायनान्शियली वेगळा रिपोर्ट असे दोन रिपोर्ट आपण तीन महिन्याच्या आत हे म्हाडाकडे सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. ते अहवाल प्राप्त झाल्यानंतर ह्याच्यावर योग्य निर्णय घेतला जाईल.
आहे मंत्री महोदय की जे वीस बिल्डिंग पी एम जी पीच्या आहेत त्यांच्या माझ्या माहितीनुसार त्या आर्किटेक्ट त्याच्यावर काम करत आहेत आणि ते पॉझिटिव्ह होऊ शकतात. आणि जे मागणी जे सांगतात ना, आपण त्याच्यामध्ये त्यांच्यासोबत बसून जे व्यवहारिक आहेत जे आपण देऊ शकतात, सरकार देऊ शकतात, ते आपण त्यांना तयार करूया. तो माझा एक सिंपल तुमच्याकडे निवेदन आहे की जे वीस बिल्डिंग आहे त्यांच्या टप्पा एक मध्ये आपण करूया, फिजिबल झाले तर त्यांच्या भूमिपूजन करूया मुख्यमंत्री हातानं, आणि ते आणखी त्यांना आपण साईट एसी काय घेऊ सेकंड टप्पामध्ये ते घेऊया. ते वीस बिल्डिंगच्या प्रस्तावाला प्राधान्य द्यावं असं माझी एक तुम्हाला नम्र विनंती आहे.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, मी मगाशी पण सांगितलं, वीस इमारतींचा सुद्धा पहिल्या अहवालामध्ये ते फिजिबिलिटीमध्ये बसलं नाही. दरम्यानच्या काळात जेव्हा पहिल्या वीस इमारतींचं बसत नाही म्हणून अशा पद्धतीचा प्रस्ताव पुढे आला की मी मगाशी म्हटलं तसं एक्क्याऐंशी घ्या. त्यामुळे आता ही जी फिजिबिलिटी एकदा आर्थिकदृष्ट्या आणि तांत्रिकदृष्ट्या तपासावी लागेल, त्यामुळे हे तीन महिन्यामध्ये तपासून होऊ द्यात.
ठीक आहे. मंत्री महोदय, मंत्री महोदय, शासनाकडनं उत्तर आलंय की फिजिबिलिटी सध्या प्राप्त होत नसल्यामुळे या वीस बिल्डिंगचं रिपेअर्स किंवा रिडेव्हलपमेंट, रिपेअर्स नाही, रिडेव्हलपमेंट करता येत नाहीये. स्थानिक लोकप्रतिनिधी अमीन पटेल जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की तिकडची जी समिती आहे त्यांनी या विषयाचा अभ्यास करून फिजिबिलिटी त्यांच्याकडे आहे. तर असं असताना मला वाटतं आपण जर का एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत स्थानिक लोकप्रतिनिधी, तिकडचे ती कमिटी असेल ते आणि म्हाडाचे अधिकारी, तर हा प्रश्न एका मीटिंगमध्ये सुटू शकेल. तर आपण या संदर्भातली लगेच बैठक घेऊन तो सोडवून टाका.
होय अध्यक्ष महाराज, एक महिन्याच्या आत अधिवेशन संपल्या संपल्या ही बैठक आयोजित केली जाईल.
ठीक, चला प्रश्न.
वळूया पुढील बातम्यांकडे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत लेखा परीक्षक परिषदेचं उद्घाटन होणार आहे. संरक्षण